नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
क्रूर कंसाच्या बंदीगृहात माता देवकी झाली प्रसूत, माता देवकी झाली प्रसूत. पहारे करी होते झोपीत, उघडली द्वारे सारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. उघडली द्वारे सारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाने संधी साधुनी बाळास आपुल्या संगे घेऊनी, यमुने काठी आले चालुनी, चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणून ठेवी सत्वरी, बंदीगृहामध्ये आले माघारी, काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागली ठाई ठाई, माता यशोदा हर्षून जाई, आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचून घालती साद, भरला गोकुळी नवीन छंद, पाहून सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाहून सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पुंजली पाचवी, वेलींना फुले नवी पालवी, हर्ष मावेना गोकुळ गावी, मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, साऱ्या गावात वाटती वान, नरनारी सारे गोळा होऊन, रिजवीती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो. रिजवीती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी थाटच न्यारा, जणू सटवीचा घालते फेरा. सायंकाळच्या शुभ्र पहारा, या ग बायांनो अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. या ग बायांनो अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशीची ऐकावी रीती, थाटामाटाने बाळ सांगती, बाळांतिनीला नाहू घालती, गोप गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो. उगवला बाई नववा दिवस, माता यशोदा फेडते नवस, उदंड आयुष्य लाभो बाळास, खेळणे पाळणे पाहिन खास, जो बाळा जो जो रे जो. खेळणे पाळणे पाहिन खास, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावा शृंगार, नाभी सारवी घर आणि दार, आनंदे नाचती गवळ्याची पोर, यशोदाबाई ओव्या गाई भर जर, जो बाळा जो जो रे जो. यशोदा ओव्या गाई भर झर, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदाबाई बसली मंचकी, आनंद मनी आणि हास्यमुखी, घडोघडी घन श्यामाला देखी, जो बाळा जो जो रे जो. घडोघडी घन श्यामाला देखी, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारशाचा थाट, पकवानाची करती वाटा घाट, दारी हजारो अंथरले पाट, गोप गोपिकाची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिकाची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी तेरावा रंग, पाळण्यात खेळे श्रीरंग, बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग, पाहून नरनारी जाहले दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी नरनारी जाहले दंग, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी चौदावा क्षण, दारी जेवती अवघे ब्राह्मण, टकनक पाहे मन मोहन, यशोदाबाईचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. यशोदाबाईचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. शुभ दिन तो आला पंधरावा, अवघ्या नारीचा भरला मेळावा. गोविंद गोपाळ म्हणती धावा, कानी पडला मंजूळ पावा, जो बाळा जो जो रे जो. कानी पडला मंजूळ पावा, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशीचा नाराच सोहळा, बाळा आपुला थांबवी खयाळा, बाळा आपुला थांबवी खयाळा. निद्रापुरी लागू दे रे डोळा, दास कोकाटे वंदू चंद्र निळा, जो बाळा जो जो रे जो. दास कोकाटे वंदू चंद्र निळा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.